वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक 5 मध्ये पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. पदयात्रेत प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार नागेश पाटोळे व पौर्णिमा हरिजन यांनी उपस्थितांशी संवाद साधत आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी मतदारांना प्रोत्साहित करत पक्षाच्या संदेशाची माहिती दिली आणि सामाजिक बांधिलकीचे महत्त्व सांगितले. यावेळी डॉक्टर नितीन ढेपे यांनीही उमेदवारांच्या सोबत उपस्थित राहून मतदारांना मतदानाचे महत्त्व पटवले आणि जागरूकता वाढवण्याचे आवाहन केले. या पदयात्रेमुळे प्रभागातील निवडणूक वातावरण उत्साहपूर्ण झाले आणि नागरिकांमध्ये मतदानासाठी जागरूकता निर्माण झाली.
सध्याची ही महापालिका निवडणूक संविधान आणि लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवणारे हे मस्तवाल सत्ताधारी पक्ष आणि प्रस्थापित पक्ष, त्यांच्या विरुद्ध संविधानावर श्रद्धा ठेवणाऱ्या आणि प्रामाणिक आणि स्वाभिमानी असणाऱ्या वंचित बहुजन आघाडी या संविधानवादी पक्षांची अशी ही थेट लढत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सर्वच उमेदवारांना सोलापूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये सर्व स्तरातून, सर्व जातीतून, सर्व वेगवेगळ्या घटकांकडून मोठा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की या सोलापूरच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे लोकशाहीवादी आणि संविधानवादी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येणार आहेत आणि आम्ही त्याची तयारी करत आहोत.
मी नागेश विलास पाटोळे, वंचित बहुजन आघाडीकडून अनुक्रमांक 5 मधून मी लढत आहे. तरी मला मोठ्या प्रमाणे प्रतिसाद सर्वांचा मिळत आहे आणि असं जातीभेद न करता सर्वजण मोठ्या संख्येने आम्हाला सपोर्ट मदत करत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने लवकरच आम्ही विजय मिळवू आणि सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटी हे नव्याप्रमाणे करू.
पौर्णिमा संजय शेखर हरिजन, प्रभाग क्रमांक 5 क मधून वंचित बहुजन आघाडीकडून ही लढत लढवत आहे आणि मी एक महिला आहे म्हणून मी महिलांना पहिला प्राधान्य देईन आणि त्यासाठी महिलांना रोजगार उपलब्धसाठी मी जिल्हा उद्योग केंद्राकडून घरगुती लघु उद्योगाची म्हणजे स्थापना करेन आणि त्यांना घरगुती काम मिळून रोजगार मिळावा, मी पहिला हा निश्चय करेन आणि महिलांना सक्षम करण्यासाठी मी पहिला प्राधान्य देईन.
स्वराज्याचे रक्षक संभाजी महाराजांचा.